मंडळी, ही उपवासाची इडली जर तुम्ही घरातल्यांना एकदा खायला दिली तर ते अजिबात विश्वास ठेवणार नाहीत की ही उपवासाची इडली आहे म्हणून. एवढी सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत अशी बनवून तयार होते. अगदी जाळीदार आणि तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीची ही उपवासाची इडली बनवून तयार होते. चला तर मग रेसिपी बघूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा घेतला, मिक्सरला छान फिरून घ्यायचा आहे. त्यामध्येच 2 वाटी भगर टाकून घ्यायची आहे. भगरसुद्धा मिक्सरला छान अशी फिरून घ्यायची आहे. बारीक रव्याप्रमाणे याचं पीठ तयार करून घ्यायचं. पीठ तयार झालेलं आहे. एका पीठ काढून घ्यायचं. तयार पिठामध्ये ज्या वाटीने सगळे साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने 1 वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 वाटी एवढं पाणी टाकून परत हे पीठ छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त सुद्धा लागू शकते. इडलीचं परफेक्ट असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठसुद्धा व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. 10 मिनिटासाठी हे बॅटर झाकून ठेवायचं आहे. तर आता सगळ्याच बॅटरच्या मला एकाच वेळी इडली बनवायची नाही आहे. यामधलं अर्धं बॅटर मी बाजूला काढून ठेवते, म्हणजे जेव्हा आपल्याला इडली खायची आहे तेव्हा गरमागरम बनवून आपण खाऊ शकतो. तर बघा, थोडंसं बॅटर मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि राहिलेल्या अर्ध्या बॅटरमध्ये अर्धा चमचा एवढा खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. सोड्याऐवजी इनोसुद्धा टाकून घेऊ शकता. सोड्यावरती अगदी चमचाभर पाणी टाकून घ्यायचं आणि सोडा बॅटरमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. परफेक्ट असं जाळीदार इडलीसाठी बॅटर बनवून तयार झालेलं आहे. इडलीच्या प्लेट्सला सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे. तेल किंवा तूप काही लावून घेऊ शकता. यामध्ये एक एक चमचा बॅटर भरून घ्यायचा आहे. सोबतच इडली पात्रामध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान खडखडून अशी उकळी आलेली आहे. आता इडली पात्रामध्ये आपल्याला सगळ्या प्लेट ठेवून घ्यायच्या आहे. झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटासाठी हाय टू मीडियम फ्लेमवरती इडली छान वाफवून घ्यायची आहे. 15 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करून घेतली. इडलीच्या प्लेट्स इडली पात्रामधून बाहेर काढून घ्यायच्या, व्यवस्थित थंड करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामधली इडली काढायची. तुम्ही बघू शकता किती छान अशी टम्म फुगलेली आणि छान जाळीदार सॉफ्ट तसेच अतिशय पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत अशी इडली बनवून तयार झालेली आहे. नवरात्रीमध्ये ही उपवासाची इडली आणि उपवासाची शेंगदाणे चटणी नक्की करून बघा. डिटेल रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. अजूनपर्यंत व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलच्या लोगोखालील त्रिकोणावरती क्लिक करून व्हिडिओ नक्की बघा. चला तर मस्त गरमागरम इडली चटणीसोबत एन्जॉय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.